नमस्कार मित्रांनो, मी हेमंत पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर भावांनो, हे बघा कोकणच्या सौंदर्याचं वाटोळं लावताना काही गरज नाही होती त्याचा उपद्रव. आणि त्याचं वाईड अँगल एवढं खास नाही, पण ठीक आहे, तसं बरोबर. दोन्ही अजून इकडेच कसं दाखवता, इकडे का जायचं? या नक्की कसला मंदिर हा? श्रीदेव रामेश्वर संस्थान, कसबा आचरे. नमस्कार मित्रांनो, मी हेमंत पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर भावांनो, जरा क्लॅरिटीने भारी वाटते ना, because मी नवीन मोबाईल वापरतो आहे. सो फर्स्ट व्हिडिओ आहे हा आणि या व्हिडिओत म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो मी आज या मोबाईलमधला फर्स्ट व्हिडिओ आहे आणि आम्ही जातो आहे आचऱ्याला, श्रीदेव रामेश्वर मंदिर व रामेश्वर मंदिर आहे तिकडचं. आमचं जे मूळ गावमधलं होतं, म्हणजे तिकडून आम्ही इकडे आलो, पाटील सगळे असं म्हटलं आणि फर्स्ट टाईम तिकडे जातो आहे. तो अनिकेत आहे माझ्यासोबत, अनिकेत पाटील, माझाच भाऊ आहे, चुलत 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 आहे, बट भाऊ आहे. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे, बघूया कसं आहे. मी फर्स्ट टाईम जातो आहे. फोटोत खूप वेळा बघितलं आहे मंदिर ते, पण कधी गेलो नव्हतो आणि मला माहिती नव्हतं आम्ही तिकडचे आहोत ते. गेले 7-8 वर्षांपूर्वी मला कळलं. सो आज जायचा योग आला आहे, तर जाऊया, चला.
तर भावांनो, आपली जर्नी, आपला सफर सुरू झालेला आता. आता आपण इथून जाणार कणकवलीत, कणकवलीत ना वरवडेत ना वरवडे रस्त्यान त्या तिकडे आचराक जाणार आहोत आपण.
का आला?
लेफ्ट झालो होतो.
तर माझ्यासोबत अनिकेत आज असं मी तुमका सांगितलं आणि बघूया, कारण मी पण फर्स्ट टाईम जातो आहे. कसा हा काय हा कसे रस्ते आहेत काय माहिती. जस्ट आपण कणकवलीत इलो, म्हणजे अजून पुलावर आहोत दानवलीच्या. कणकवली अभि बाकी आहे, आता सुरू झाली कणकवली पुढे.
कणकवली आहे आमचा असा डेलीचा म्हणजे रेग्युलर हा. कणकवली आता पाठ आहे आमच्या, एक दिवस आपण कणकवली पण फिरूया. पण आता जो मेन विषय आहे तो आचरा मंदिर. तर चला, तर ही असा आपली आवडती कणकवली, आमचो जीव, आमचा सर्व काही. म्हणजे लहानपणापासूनच कणकवलीतच फिरतो आम्ही, त्याच्यामुळे लहानपणापासून नाही, दहावीनंतर लहानपणापर्यंत बघून राहतो आम्ही. इकडे या बाजारपेठा आणि ही इकडे आपण जातो आता आचऱ्याक. ह्यो रस्तो सरळ आचरा जाता, आचऱ्याक जाता. इकडे ह्या पण आपला सिनेमा हॉल दाखवतो तुमका. म्हणजे कधी पिक्चर आणि बघू गेलास तर इकडे यायचा. फक्त येताना 10 लोकांना घेऊन यायचा, कधी गर्दी नसतात आधी. मी म्हणत नाही असात एक वेळ, पण असा कधी इलास तर अचानक भयानक तर नसत. आईला काय क्लॅरिटी दाखवता बघा, वन साईड दाखवता क्लॅरिटी. बघा इकडे हा लक्ष्मी चित्र मंदिर म्हणून. आणि इकडे पुढे पेट्रोल पंप ना, म्हणजे जर तुम्ही कधी इलाज जर्नीक तर काय पेट्रोल पंप आणि काय राडो झालोच तर इकडे पोलीस स्टेशन पण हा. विषय नाही, एकदम विषय खोला, तिकडे जायचा आणि काय तो विषय मिटून यायचो. आणि आता तुम्ही आलास रस्त्याक आचऱ्याच्या.
हे बघा कोकणच्या सौंदर्याचं वाटोळं लावताना काही गरज नाही होती ते चौपदरीकरण करायची, तरी आपली घालत आहेत तिथे. एवढा सुंदर रोड होता ना हा याआधी, म्हणजे की 7-8 महिन्यांपूर्वी, पण या चौपदरीकरणाच्या नादात सगळ्याची वाट लावून टाकलेली आहे. आता पावसाला फक्त 15 दिवस बाकी आहे, जून महिना सुरू व्हायला आणि सुरू झाला आहे ऑलमोस्ट पाऊस. आणि जर पावसाच्या आधी हा रोड नाही चालू झाला तर हा जो हायवे होता हा पूर्ण गावठी रस्ता होईल चिखलाचा. आणि तरी पण इथे काम खूप स्लो चालू आहे, मला वाटत नाही होणार. बाजूला नदी पण आहे, म्हणजे वाहून पण जाऊ शकतो <laughs> मातीचा रस्ता. डायरेक्ट नदीत चिखल सगळा, म्हणजे फुल वाटो करायचं ठरवलेलं आहे.
एवढी सुंदर म्हणजे एवढा शांत आणि थंड असा रस्ता होता ना हा, म्हणजे फील व्हायची ती थंडावा, कारण झाडं होती आजूबाजूला, ती तोडली गेली, त्यावर रस्ता आता बांधला गेला आणि ऊन आहे, वरती धूळ आहे आणि एवढ्या लवकर तर हा होणार नाही, पॉसिबल नाही होणं. त्याच्यामुळे हा पावसाळा इकडच्या लोकांना खूप खूप त्रास सोसावा लागणार आहे 100%. आणि या लोकांची चुकी आहे, कारण जमिनी तर लोकांनी दिलेली आहेत, त्याच्यामुळे बाकी कोणाला बोलून उपयोग नाही आहे. सगळ्यात पहिली चुकी इथल्या लोकांचीच असते, त्याच्यानंतर मग नेते येतात वरती. नेते तर पैशासाठी करतात, सगळ्यांना माहिती आहे, आणि आपलेच वाट लावतात ते लोक. मुंबई गोवाची जी हालत आहे तीच हालत होणार आहे याची, अजून काय पूर्ण होणार नाही लवकर. आणि हा पाऊस तर जातो 100%. हा त्रास कोणाला सहन करावा लागणार? त्या लोकांना तर नाही सहन करावा लागणार जे नेते आहेत तिथे घरी बसून. हा त्रास फक्त इथल्या ग्रामस्थांना सहन करावा लागणार आहे. हा रस्ता बघा, हा अजून इथे डेव्हलपमेंट झाली नाही सुरू, पण तरी पण झाडं आणि तोडलेली आहेत. पण हा रस्ता वर जो फील येतोय तो तिकडे येणार नाही पाठी. तर आता आपण आलो आहोत रामगड येथे. रामगड येथे हा एक किल्ला आहे, इकडे छोटासा गड आहे, वनदुर्ग आहे. इथून रस्ता आहे खालून या दुकानाच्या पुढून. बघा इकडून आहे ना, इथून जर वर गेला तिकडे, इथून रस्ता आहे वरती जायला गडावर. आणि इकडे हे मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठून जर गेलं तर इथे आधीचा सरपंच इकडे राहायचा खाली. इथे आम्ही जेव्हा गड संवर्धन करायला यायचो सगळे मित्र, त्यावेळी इकडे आधी सरपंचाची परमिशन घ्यावी लागायची. आणि याच्या पुढे जो गड आहे तो भरतगड आहे, जिथे तिथे पण आम्ही जातो आणि तो तिथे आम्ही गड संवर्धन करतो. आणि तिथे मोस्टली आमच्या खूप जास्त मोहिमा झालेल्या त्या साईडला. हा रोड बघा, ह्या रोडची जी काय म्हणायचं तर त्याला जी मजा आहे ना ती वेगळी आहे त्या रोडपेक्षा, because जो फील येतो इकडे या रोडला तो खूप बरा आहे त्या रोडपेक्षा. कारण तो रोड चौपदरीकरण जरी झाला तरी तिथे जे ऊन लागणार आहे, म्हणजे हा पूर्णच रोड आता चौपदरीकरण होईल कदाचित, पण तिथे जे ऊन लागणार आहे ते याच्या कित्येक प्रमाणात जास्त असणार.
किती वाजले रे?
तर मित्रांनो, आता आपण ज्या गावात आहोत, म्हणजे जे आपण गावात आहोत ते श्रावण गाव आहे. आणि ते श्रावण येते ना तळीवाडी अशी कोणतरी वाडी आहे. इथे लोक ना म्हणजे तिन्ही सांजेनंतर रडत नाहीत किंवा रडायला मनाई आहे या गावात, असं मी ऐकलं आहे. तर मला नक्की माहीत नाही. आणि इकडे कसं क्षेत्रपालाचं असं म्हणजे इथे फक्त त्याचं हुकूम चालतो, क्षेत्रपाल आहे देवतेंचा त्याचा. आणि इथे एक तळीवाडी येथे गणेश मंदिर आहे, तिथे आजूबाजूला काहीतरी तळं पण आहे, असं काहीतरी एक मी ऐकलेलं कुठेतरी. आपण एक दिवस प्रॉपर माहिती घेऊ इथे. आणि त्या तळाचं पाणी पण असं वेगळ्या चवीचं आहे असं मी ऐकलं आहे. सो या गावात मला यायचं आहे, मी फक्त ऐकलं आहे आणि आता माझ्याकडे वेळ नाही, नाहीतर मी आता थांबलो असतो. पण एक दिवस या गावात येऊ, या लोकांना विचारू, बघू कसं काय आहे ते मंदिर. आणि मला आता क्युरिओसिटी वाढत चालली आहे त्या गोष्टीबाबत, तर एक दिवस नक्की येऊ. आता चला.
त्याचं वाईड अँगल एवढं खास नाही, पण ठीक आहे, तसं बरं हा. पाऊस भरलो हवे.
तर या लालपरीच्या मुखदर्शनासोबत आपला आचऱ्यात एंट्री झालेली आहे. आचरा बाजारपेठा म्हणजे आता सुरू होता.
आचरा बाजारपेठ.
इथे मी सेकंड टाईमच येईल इकडे मी. सो तरी पण लक्षात आहे थोडीफार. आणि ना सरळ हा मंदिर, देव रामेश्वर मंदिर, म्हणजे इनामदार श्रीदेव रामेश्वर ही पदवी आहे त्या देवाक भेटली. आणि याचं मंदिर आहे श्रीदेव रामेश्वर मंदिर, त्या साधारणतः 1684 असा काहीतरी काळातला असा म्हणजे नोंदी आहेत, आता नक्की माहीत नाही. आणि पुरातन हा बांधकाम पण बघितलं तर.
बघ बघतोय. चल सरळच गेला ना तिकडे आसपास काय लावला ना.
ह्या ज्या मंदिर आहे ना, म्हणजे मी फर्स्ट टाईम I think व्हिडिओत बघितलेलं आहे. आणि तेव्हापासून विचार होतो की इथं जाऊ नको. आणि काही म्हणजे आमचा पण इकडे जरा नाता आहे या मंदिराशी खूप काय असा आचऱ्याच्या रामेश्वराशी. सो म्हटला जाऊयात. आणि अनिकेतला पण खूप इच्छा होती जाऊची, म्हणून आम्ही इकडे येलो.
तो पागल कर गई रे. असंच चल, खय जा तिकडे चला. हे बघ इकडे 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 वरती गेला. छोटस रस्त कसं रे.
इकडून आतमधून राईटला मंदिर आतमध्ये, म्हणजे अशी लोकेशन आमका दाखवत होती. आणि विचारलं पण आम्ही एक दोन जणांका.
हे बघा इथे बोर्ड आहे, श्रीदेव इन.
इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिर. आणि हा रस्ता आहे, छोटा रस्ता आहे खूप. फोर व्हीलर जाऊ शकते पण जायचं आहे, गाडी जायचं आणि येत पण. काय म्हणतो, काय म्हणतो? भेंडी अजून इकडेच रस्ता दाखवता, आता इकडे का जायचा? या नक्की कसला मंदिर हा?
तर आधी आपण आता आतमध्ये जाऊयात. इकडे बाजूला आणि तुम्हाला फुलं आणि काही घ्यायची असतील ना तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे बाजूलाच गणपतीची छोटीशी मूर्ती आहे बाजूला उजव्या साईडला, आणि वरती गणपती स्तोत्रांचं लिहिलेलं आहे. इथून जर आता आता आतमध्ये जाऊया. इकडे I think देणगी घेण्यासाठी बसली असतात, माका नक्की माहीत नाही. आणि अनिकेत भाई एकदम पुढे चलतात. इकडे हय दूध काय काय ते देतात हय, छास असत कसा ताक असत कदाचित. रवळनाथाचं मंदिर हा, बंद हा पण ता. आणि इकडून पुढे गेलास की ह्या प्रवेशद्वार लागता, इनामदार श्री देव रामेश्वर संस्थान आचरे.
रामेश्वर संस्थान.
इकडे कॅमेरा पण जास्त शूटिंगला बंदी आहे, तरी आपल्याला जसे शॉर्ट्स भेटतील घेऊ तसे घेऊया. आणि म्हणजे मोस्टली बोलत नाही, बॅकग्राऊंड वाज देतलं आहे. <clears throat> मोठो सभा मंडप हा म्हणजे बरो हॉल. इकडे पण तुम्ही बाजूक देणगी देऊ शकतास. आणि आता आतमध्ये जाऊया.
देत नाही होते आतमध्ये.
ह्या खांबांवरची नक्षीकाम बघा, एकदम सुरेख कोरीव काम आणि त्याच्यावरती रंग मारलेला ऑइल पेंट की काय समजत नाही नक्की काय केलेलं आता. आणि मंदिर पण एकदम जुना वाटता. 1684च्या आधी म्हणजे या मंदिर बांधला गेला असत, म्हणजे एवढे तरी पुरावे भेटतात. आणि इकडे हे रामनवमी उत्सव आहेत, जुने फोटो आहेत रामनवमी उत्सवाचे. आणि अनेक लोक आज इली आहेत, कारण आज होतो सोमवार आणि खूप लांबसून लोक इली आहेत. आम्ही पण नांदगावसून येलो, सो इकडे हा म्हणजे तसं पर्यटन पण लोकांका येऊसाठी आणि चांगली मंदिरात भक्तीसाठी बरा शांत मंदिर आहे इथं. आतमध्ये शूटिंग करूक तशी बंदी आहे, बट थोडीफार करतात लोकांनी, मी पण करत होते. मूर्ती एकदम बघित राहासारखी वाटते, एवढी सुंदर मूर्ती आहे श्रीदेव रामेश्वराची. आणि या गावात पण त्या प्रकारे लोक आहोत म्हणा गेले तरी. या कोरीव काम बघा तुम्ही. खरं तर ना ही जी आपली कोरीव कामाची संस्कृती आहे हीच आपल्या इतिहास, आपल्या खऱ्या इतिहासाची साक्ष आहे. म्हणजे या ज्या मूर्ती आहेत या कुठून आल्या, ही कल्पना कुठून आली, हे जर विचार करायला गेला तर सगळ्यांना कळेल की आपला जो इतिहास आहे तो इतिहास खरा आहे. ही जी जागा आहे या जागेत इथे ना डाव्या बाजूला गणपती बसवला जातो दरवर्षी, असं मी वाचलेलं की मी कधी आलो नाही इकडे, त्यामुळे पण यावेळी येऊ जर वेळ असेल तर. इकडे सगळी संस्थानाचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा जे मंडळ आहे, कार्यकारी मंडळ, त्यांची नावं आहेत. आणि तर आपण जरा आवारात फिरूया या मंदिराच्या. समोरून जर तुम्ही पाहायला गेला तर उजव्या बाजूला जे मंदिर आहे ते हे विठ्ठल मंदिर आहे. छोटंसं आहे पण आतमध्ये जाऊन पाहूया मूर्त्या कशा आहेत. बाजूला हनुमान आणि गरुड या दोघांच्या चित्र आहेत दोघांची. आणि इथे ही मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची. आणि खाली कोणी ज्यांनी स्थापित केली त्यांचं नाव पण आहे, फोंडके यांनी त्यांच्या मातोश्री काय कोण आहे त्यांच्या स्मरणार्थ ही स्थापित केली होती. या ज्या दीपमाळा आहेत त्यांची रचना पण बघितली तर एकदम खूप सुंदर आहे.
वाईड अँगल एवढी क्लॅरिटी देत ना.
आणि आवारात पण अनेक गोष्टी आहेत, जशी तुळस असेल, हे पण त्यांचं मीटिंग असते जीर्णोद्धाराची, त्याचं ते बोर्ड होतं. इकडे बघा आवारात सगळे शांतपणे बसले आहेत देवाच्या सानिध्यात. मी पण शांतच फिरत आहे, म्हणजे होतो त्यावेळी, कारण हे इकडे जे मंदिर आहे ते पण एक, इथे पण एक छोटीशी पिंडी आहे. नक्की कोणत्या देवाचं मंदिर आहे ते असं लिहिलं नाही आहे इथे. मी इकडे दाखवतो तुम्हाला. हे बघा, छोटीशी पिंडी आहे. आणि इकडे हे आहे ते प्रसाधनगृह म्हणजे टॉयलेट आणि इथे कार्यालय आहे देवस्थानचं ऑफिस जे असतं ते इथे आहे. बहुत टायमिंग आणि दिलेलं आहे आतमध्ये. आणि इकडून पुढे इथे एक विहीर आहे छोटीशी, हाताने धुत आहे तिथे. या मंदिरात ना अनेक सण आणि उत्सव साजरे केले जातात. म्हटलं तर रामनवमी असेल किंवा कार्तिकी <clears throat> पौर्णिमा असेल म्हणजे टिपर आपला, तर हे असे जे सण आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. गावातील सर्व मंडळी असतात आणि या गावाचं एक वैशिष्ट्य आहे की ते हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सण साजरे करतात किंवा एकत्र आहेत. आणि या मंदिराची एक अशी हे पण आहे की या देवाच्या कौलानुसार इथे 5 वर्षांनी गावपण ही जी प्रक्रिया असते, म्हणजे लोक गाव सोडून दुसऱ्या जागेवर जाऊन राहतात, तरी ही प्रथा पण इथे आहे. वेशीच्या पलीकडे जाऊन राहतात असं काहीतरी म्हटलं जातं, तर ती पण इथे होते. इथे अजूनही जुनी जी वाद्य होती, चौघडा वाद्य किंवा त्या टाईपमध्ये, तर तेच हे का त्याच संस्कृतीत तेच वाजवून आजही सण उत्सव साजरे केले जातात. ही पारंपरिक परंपरा आहे आणि नेक्स्ट रामनवमीला आपण इकडे नक्की येऊया हे बघण्यासाठी. किंवा टिप्परच्या वेळी शक्य होत नाही कारण आमच्या इकडे पण असतो रामनवमी पण असते, पण इकडची रामनवमी खूप वेगळी असते, जी 10-10 दिवस 10 दिवस चालू असते आणि गुढीपाडव्यापासून आपल्या रामनवमीपर्यंत चालू असते. ते वाचनालय एक सुंदर कल्पना आहे वाचनालयाची इथे. म्हणजे जर कोणी आवारात जर आलं आणि त्याला म्हणजे एक ध्यान करावून म्हणजे इथे लागतंच मन, आणि जर बसायचं असेल तर इथे वाचनालयात बसू शकता. आणि इथे हे बघा, पहिले देणगीदार काजी शहाबुद्दीन, इथे खाली जो काजीवाडा आहे तिथून पहिली देणगी दिली होती. इथे परत 1 2 8 दीपमाळा आहेत, 8 की 9 समथिंग. आणि इथे ही मोठी तुळस पण आहे, जशी जुन्या मंदिरात असते त्या प्रकारे.
किल्ल्याच्या पुढे
आता जर आपण बाहेर जाऊया.
किल्ल्याच्या दरवाजा.
इकडे जे आहे ना इथे आतमध्ये भोजनालय आहे आणि इथे बाजूला जे आहे ते आधीचं जे मॉडेल तयार केलं होतं श्रीदेव रामेश्वर मंदिराचं, म्हणजे इथे या इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिराचं ते मॉडेल आहे. आता आतमध्ये आपण जाऊन बघूच. हे बघा, हे प्री मॉडेल आहे आणि ते मॉडेल छोटंसं, म्हणजे दोन्ही प्री मॉडेलच आहेत. हे एक आहे आणि एकदम छोट्या प्रकारे छोटंसं असं केलेलं हे मंदिर आहे, म्हणजे दिसायला. <laughs> हे लिटरली बघायचं तर खूप मोठा प्रेशर आहे हा. आणि हे परत मांडलेलं आहे मोठ्या, त्याहून जरा मोठ्या गोष्टीत.
दिसत नाही.
सरबत सर्व्हिस
काय? हे बघ आता किती असं दिसत नाही अजिबात.
छास
आणि थोड्या वेळात खाली बसताला सगळं.
दूध हा
दूध घातल्यावर दिसत नाही. दूध घातलं की दिसतच नाही. हे बघ.
कसा मस्त.
झालं? हो जावा तुम्ही. जाऊ. हो हा, जा जा. ते बाटली घेऊन जाय.
तर चला परतच्या प्रवासाला लागू. परतीच्या प्रवासाआधी आम्ही आचरा मंदिरच्या तिथे जाणार आहोत. आचरा बीचच तिथे, सॉरी आचरा जे बीच आहे ते जाणार आहोत. पण त्याचा व्हिडिओ हा खूप मोठा होईल म्हणून वेगळा टाकेन मी. मी आणि अनिकेत दोघेजणच गेलो, पण मजा पण केली. तर हे कसलं मंदिर आहे हे पण मला समजलं नाही, दिसतही नाही आहे काळोख असल्यामुळे. आतमध्ये कृष्णा टाईप आहे बघा, गणपती आणि कृष्णा दोन मूर्त्या दिसतात. तर त्याचे हात पाहिले तर कृष्णासारखेच होते. आणि तर जाऊया, आमच्या पुढे जी गाडी चालते तो एकदम स्लो स्लो चालतो आरामात.
पण काही नाही इल्लो हा येताना इल्लो बरोबर.
ते पण एक पावनादेवी आहे ती, पावनादेवी ना, हो पावनादेवीचं मंदिर आहे. आणि इथे जरा क्रॉसओव्हर लागला आहे दोन्ही गाड्यांचा. आम्ही म्हणतो आम्हाला काढू द्या, बाकीचे तुम्ही मारा तिकडे, आम्ही चाललो आहे आता घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. अजून याचा दुसरा व्हिडिओ येतो तो पण पाहतो, तो एकदम भारी झाला आहे व्हिडिओ. तर चला, आणि नवीन मोबाईलची क्लॅरिटी आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला.
का आला?
मुंबईची होती ती गाडी. ऐ चालू घेतली.